सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं रास्ता रोको आणि निदर्शनं करण्यात आली. शिवसेना, आरपीआय, रासप, भारतीय बौद्ध महासभा आणि विविध पक्ष तसंच आंबेडकरी संघटना आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली मलकापूरमध्ये रास्ता रोको आंदोलन आणि निदर्शनं करण्यात आली. सरन्यायाधीशांवरील हल्ला हा देशाच्या संविधानावर हल्ला आहे, असं दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी आंदोलनावेळी नमूद केलं. महाराष्ट्राच्या सुपुत्रावर झालेला हल्ला सहन करणार नाही असा इशारा देण्यात आला. सरन्यायाधीशांवर हल्ला करणाऱ्या वकिलावर कठोर कारवाई करावी अशी मागणी अनिरुद्ध कांबळे यांनी केली. मागण्याचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष दत्ता पवार, रासपचे अभिषेक पाटील, प्रकाश कांबळे, दीपक कांबळे, आकाश कांबळे, अनिल कांबळे, आर एस कांबळे, सुनील कांबळे, पुष्पा कांबळे, शिवराम कांबळे, सचिन काळे, बाबुराव चानळे, रमेश नाईक, रामभाऊ परळीकर, विश्वास कांबळे उपस्थित होते.